अधिकाऱ्यांची बी सकारात्मक भूमिका आहे आणि गाव हे अतिशय जवळजवळ 15-20 हजार लोकसंख्येचं गाव आहे आणि ह्या गावाला अनेक कुंकाचे कारखाने आहेत. त्याच्यामुळं त्या गावामध्ये लाईटची अतिशय गरज भासते, हे तुम्हा आम्हाला सगळ्याला माहीत आहे. आणि म्हणून आज गावातील सन्माननीय अजितदादा तळेकर, दोन कंपनी किंवा इतर सगळे त्यांचे सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. शिवाय तुम्हाला सांगतो, सरपंच या ठिकाणी आहेत. यांची सगळ्यांची मागणी आहे की आम्हाला स्वतंत्र जीवरवरनं स्वतंत्र ब्रेकर आणि लाईन स्वतंत्र मिळावी, अशी त्यांची मागणी आहे. तर या ठिकाणचे आमचे MSEBचे अधिकारी सन्माननीय भोयर साहेब यांनी या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना केमकरांना आश्वासन दिलेलं आहे की भविष्य काळामध्ये हे काम आपण करून घेऊ. त्याचबरोबर आता दूरध्वनीवरून माझी आणि मगर साहेबांची चर्चा झाली, तर त्यांनी हे काम लवकरात लवकर करण्याचं आपल्याला आश्वासन दिलेलं आहे. भविष्य काळामध्ये हा प्रश्न निश्चित सगळ्यांच्या मदतीनं आम्ही निश्चित सोडवू, अशी या ठिकाणी आपल्याला ग्वाही देतो आणि अधिक न बोलता पुढील कारवाई जाण्याची परवानगी देतो.